हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप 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 मजेत असाल. तर तुम्ही बघू शकता आज माझ्या घरात चालू आहे काम, ते आहे किचन trollyचं काम. आणि तुम्ही बघू शकता हा पाय पसाराच पसारा आहे. माही आणि सईने नंतर आल्यानंतर पसारा घातला. इथे माझे ब्लाऊज वगैरे पडले आणि इथे बघा पुढचं काम झालं, त्यांनी ट्रॉली आता बसवल्या आणि आता त्यांचं वरचं बॉक्स बसवायची तयारी करताय. आणि पोरी काही तिथून हलत नाही, बघू शकता. आता हे बघा बसवताय ना, किती जड वस्तू आहे तरी ते लावताय. आणि हे वरचं आणि खालचं फक्त पॅक करायचं आहे. आज पूर्ण नाही होणार पण पूर्ण ब-, जेवढं होईल तेवढं. तर हेच काम करता करता त्यांना बराचसा टाईम होऊन गेला होता. तर इथे त्यांनी आता बॉक्स वगैरे फिटिंग करून झाले, डोर, अ, हे केलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता त्यांचे बरेचसे कामं होऊन गेलेले आहे. आणि इथे मी तुमच्याशी बोलते आहे की मी सॉरी म्हणते आहे की मी सकाळपासून तुमच्याशी बोलली नाही आहे. हा रात्रीचा टाईम आहे, मी जेव्हा तुमच्याशी बोलत आहे की दिवसभर काम चालू आहे आणि आता डोळे पूर्ण सुजले आहे किंवा म्हणा पूर्ण झोपे आलेली आहे. तर आता मला झोपायचं आहे. तर आजचा ब्लॉग हा असाच कंटिन्यू चालू राहणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे तुम्हाला मी सगळ्यांना गुड नाईट करते, कारण की आता खूप खूप झोप येत आहे. तर आपण भेटूया उद्या. तर हा दुसरा दिवस आहे, संध्याकाळचा टाईम आहे, जेव्हा मी सईला क्लासला सोडवायला चालली होती, पण दरवाजा काही लागत नव्हता. लावून लावून कंटाळली मी, पुढे मागे पुढे मागे करून, कारण दरवाजे पावसामुळे फुगलेले आहे, ते लवकर लागत नाही. पण हा दरवाजा सरा सटकूनच आलेला होता. तर मग कंटाळून मी सागरांना फोन करून दिला आणि ते येतच होते तोपर्यंत मा पोरींना आणि मला भूक लागलेली होती. तर माहीचं चाललं होतं तिला सँडविच खायचं आहे आणि ते पण आहे ना हे स्लाईसवालं सॅ चीज आहे तेच टाकून सँडविच खायचं होतं. तर तिने फ्रीजमधनं काढलं भोंगा वासत वासत आणि सईने ब्रेड वगैरे काढले. चला तर मग आपण सँडविच बनवूया. तर इथे मी काहीतरी शोधत होती पण मला काही सापडतच नव्हतं, गोंधळून गेलेली होती, कारण जे काम करायचं होतं ते काम राहून गेलं आणि भलतंच काम करत बसली मी. चला तर आज बनवूया आपण सँडविच आणि तुमच्याबरोबरही मी सिम्पलशी अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर आता मी गॅसवर तवा ठेवला आहे तापायला आणि त्याच्यावर आहे ना ब्रेडला तूप लावून घेतलं आहे. तुमच्याकडं बटर असेल तर बटर लावून घ्या, माझ्याकडं बटर नव्हतं शिल्लक म्हणून मी गावठी तूप लावलेलं आहे. आणि एक साईड भाजून झाल्यानंतर त्याच्यावर टमॅटो केचप टाकलेला आहे आणि आता चीज स्लाइस जी माही घेऊन फिरवली ती ठेवली आणि दुसरा ब्रेड त्याच्यावर ठेवून मस्त दोघं साईड भाजून घ्यायचे आहे. हे सिम्पल आणि सोबर असं सँडविच आहे. तर हे खायला टेस्टी लागतं. त्याच्यावर चाट मसाला टाका तुम्हाला हवं तर, आणि जर तुम्हाला व्हेजिटेबल सँडविच खायचं असेल तर याच प्रकारे बटर लावून घ्यायचं आहे आपल्याला ब्रेडला आणि त्याच्यावर टमॅटो केचप भाजायचं नाही, डायरेक्ट टमॅटो केचप लावायचं आहे. टमॅटो केचप लावून झाल्यानंतर त्याच्यावर कांदा, काकडी आणि टमॅटो ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यावर चीज किसून टाका अमूलचं, नाही तर मग चीज स्लाईस असेल तर ती ठेवा. आणि परत दुसऱ्या ब्रेडची जी स्लाईस आहे त्यालाही टमॅटो केचप लावून घ्यायचं आहे आणि ती स्लाईस आणि हे स्लाईस एकमेकांवर ठेवून वरतून परत बटर लावून घ्यायचं आहे त्या ब्रेडला आणि तव्यावर ठेवून भाजून घ्यायचं आहे आणि दोघं साईडने बटर लावून छान भाजून घ्यायचं आहे. आणि बारीक गॅसवर भाजायचं आहे, फुल गॅसवर नाही, जेणेकरून जी आपली चीज आहे ती मेल्ट होईल आणि मेल्ट झाल्यानंतर त्याची खूप छान टेस्ट येते. हां, आणि मी एक वस्तू टाकायची विसरली, म्हणजे सांगायची विसरली तुम्हाला की थोडासा आहे ना चाट मसाला पण टाका, खायला खूप टेस्टी लागतो. आणि या प्रकारे आपलं व्हेजिटेबल सँडविच रेडी होतं. आता मी इथे मी सँडविच रेडी करून घेतलेले आहे. याच प्रकारे तुम्ही बघू शकता, आता मी चीज किसून टाकलेलं आहे. हे अमूलचं चीज आहे. एका स्लाईसमध्ये मी दोन सँडविच बनवून घेतलेले आहे आणि आता दोघं साईड मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे मी ऑलरेडी भाजून घेतलेले होते आणि आपलं सँडविच रेडी आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रकारे हेल्दी अशी रेसिपी बनवा घरी आणि तुम्हीही खा, एन्जॉय करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. बाय.